जर का कोण बोलते जाऊ करू बघितलं मी.
दे मला तोरी बर्थडे.
बघितलं मी सगळं.
तोरी बर्थडे.
आंबोल स्पष्ट आलं.
जरा बस जरा.
आई, असं का ग? तुला एवढं छोटा चहा, तुला बिस्किट पण, एवढं थोडं चहा, तुला बिस्किट पण नाही आणलं. देऊ का माझ्यातला चहा?
अगं बाळा, माझा उपास आहे ग. तुम्ही पेलं, मला झालं, बस झालं मला एवढा चहा. आता काय करता तुम्ही खाऊन पिऊन मोठ्याल्या व्हा लवकर लवकर.
घे अजून. माझ्यातला.
आता त्याला द्यायचं पत्ते पाणी, त्याला खाऊ घालायचं. माझं खायचं वय संपलंय आता. आता मला देईल भेटेल तेवढं खाणार मी. एवढंच आता मला चहा बस झाला. आता हे तुला बिस्किटासोबत खायचं म्हणल्यावर तेवढा चहा लागतंयच की. आता हिला एवढा बिस्किटासोबत चहा लागतंय एवढा.
मला नको चहा.
धर ना बाई, पी चहा.
नको.
घे आई तुला.
धर.
म्हणजे
घेते आहे ना, तसं कसं उगं म्हणणं झालं ते.
अगं, मला खाता येत नाही ना उलट्या हाताने.
काय झालं हाताला?
लागले.
जरा जपून. डबा टिफिनचा एवढा दुसरा नाही ना मग गेले आणि त्या ह्याच्या भाकरी करून गेली त्या पिठाच्या.
आई, तुझा हात कापन ना.
मगरच्या का पाहू म्हणते मी तर उलट माझा जीव कट्टाळा काम करून. ह्या हातानं काम नाही पण करायला लागणार मग. तेवढं नशीब कुठलं माझं बसायचं बाई. बघ आता हे बघ, आंघोळीला गेले, म्हणलं चहा पिव म्हणून तोंड देऊन आले. तेवढं तोंड धुवून तेवढंसं चहा पिते. तेवढं जर पेलं तर जरा घोटभर बरं वाटेल जरा जीवाला. 20 रुपयाचे कपडे शिवले सकाळी सकाळी, जुनी लोकाचे टॉप फिटिंग केला. एक एक मला रात्रभर बिचारे.
आई, तुझा हात दुखत असन ना?
कोण दाबते माझा हात? कुणाला सांगू?
मी दाबन की.
कुणाला म्हणावं बाई हात दाबा म्हणून माझा? कोण म्हणणार आहे? हिला तर वाटते मी दुखावं माझा हात.
मी तेव्हा कसं बोललो?
इकडं दाखव इकडं.
मी काय बोललो?
हिला वाटते माझा हात दुखावा, पाय दुखावा, हिला त्रास व्हावा आजीला. हिला लय वाटते तसलं. आहे ना शिवणे? वाटतंय ना तिला? कुणाचं देणं घेणं नाही.
शिवानी, आईला त्रास नाही द्यायचा.
हिला कुणाचं देणं घेणं नाही. तुम्ही काही करा, काही ठेवा, काय खावा प्या, करून तर देणं लांबच, पण केलेलं ऐकतं एक वाटा चुकवू देणार नाही त्यानं.
मी काय केलं?
अशी तर आमची शिवण्या आहे. काय करायचं बाई, नशीब फुटलेलं लागलेलं घ्यावं लागते. खा बाळा तू आता एवढं तू खा. तूच आहेस माझी जीवाभावाची, कोण आहे? तेच त्याचंच पडले दुखणं भाणं बघायचं. त्याला तर कोणी काय बोलाय भाग नाही. दे इकडं. तूच मला जीवाभावाला बघतीस. शाळेतून सुद्धा माझ्यासाठी तू चकली काय ती चिक्की घेऊन येतेस, म्हणजे किती जीव असेल तुझा सांग माझ्या.
मी काय कसं आणलं होतं?
मला दोन भेटल्या होत्या.
दोन भेटल्या म्हणून आणलीच. एक असती तर तिला एक असली तर सुद्धा तिने घेऊन येते माझ्यासाठी.
वाटवाल्या काकांकडनं.
मी म्हणत असते तिला, नको बाई मला आणत जाऊ, तूच तू खात जा म्हणून. पण आणते लेकरू एवढं जीवाचं माझ्या भावाचं ग बाई. तिची मम्मी कवा म्हणत
चिवलट मारती तुला.
हां माराय बघते.
मी कुठं मारलं ग?
मी चंबू ती तुझे घालत जाईन बरं का. हां, चंबू घातले ना चांगले मी, कसं दिसतात? छान आहे ना?
हा.
केस वाढत्या ती चंबू बांधायचा. आता मोठी झाले की वेण्या घालायच्या. आता कटणी जरा थोडंसं दिवसांनी बंद करायची आता कटणी बिटणी. चला आता मला घेवड्याचं कालवण करते आणि दोन भाकरी करून त्या बाबाला गिळायला देते. माझं गिळायचं बंद झालं आता, 9 दिवस गिळणं बंद आहे. असलंच कुदरूमुदरू गिळणार आता काहीतरी. चहा चहा उगं नरडं भाजापुरतं पिणार, शाबू तांदूळ थोडंसं दुपारी जेव्हा भूक लागेल तेव्हा. आता मला बिचारा लई कमजोरीची यायला आली. काय करते आता, जसं जसं होईल तसं तसं करावं लागते बाई.
धर बाई चहा.
आज आंघोळ करण्याची सुद्धा ताकद राहिली नाही आता.
कदा मला पिऊशिक वाटण आले की.
बाय.